नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. दोन तीन दिवसामध्ये मला काही कारणामुळं, कौटुंबिक कारणामुळं आपल्यासमोर यायला जमलं नाही, यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला जमलं नाही. काव्यप्रभा या सदरामध्ये माझी कविता प्रकाशित होत होती, परंतु ती यूट्यूबवर मला अपलोड करायला वेळ मिळाला नाही. आज मी आपल्यासमोर माझ्या कविता घेऊन आलेलो आहे. दोन तीन दिवसापूर्वी न्यूज चॅनलवर एका गंभीर आजाराबद्दल भयानक चर्चा झाली, खूप चर्चा झाली आणि हा अचानक गंभीर आजार कसा काय बाहेर आला हे काही कोणाला न उलगडणारं कोडं होतं आणि म्हणूनच त्याचं आत्मचिंतन ज्यानं करायचं त्यानं करावं, परंतु मी काव्यातून त्याचं चिंतन केलं की हे नेमकं प्रकरण काय आहे आणि असं जर गंभीर आजारापर्यंत वेळ आली तर त्याचे लक्षणं कसे असावेत याच्याबद्दलचा उहापोह मी माझ्या या कवितेमध्ये दोन दिवसापूर्वी लोकप्रभा या सदरातून केला होता. तेच मी आज तुम्हा तुमच्यापुढं ठेवीत आहे. ऐकूया गंभीर आजाराबद्दल थोडंसं. गंभीर आजाराबद्दल थोडंसं. मनुष्य जन्म म्हटल्यावर शेवटी भोग भोगायचे टळत नाहीत. मनुष्य जन्म म्हटल्यावर शेवटी भोग भोगायचे टळत नाहीत. कधी कधी गंभीर आजार कळतो पण त्याची लक्षणं कळत नाही. तब्येतीच्या कारणावरून कधी जेव्हा कुणी क्विट करतात, तब्येतीच्या कारणावरून कुणी जेव्हा केव्हा क्विट करतात त्यांना स्वास्थ्य लाभावं यासाठी मोठमोठे नेते ट्विट करतात. <laughs> आहे का नाही? बघितलंय आपण, ऐकलंय बातम्यामध्ये. कारण अशा वेळी बघायचं नसतं कुणाची कशी कृती आहे. एखादा संकटात सापडला तर तो दुश्मन जरी असेल तरी त्याला संकटातून सोडवायला पाहिजे, शुभेच्छा द्यायला पाहिजेत त्याला. आणि म्हणून आपली तशी संस्कृती आहे. कारण अशा वेळी बघायचं नसतं कुणाची कशी कृती आहे. आजारी माणसाला दिलासा देणं ही तर आपली संस्कृती आहे. डॉक्टर सांगतील तसं वागून आपलं तोंड आवरावं लागतं. अशा अशी वेळ कशामुळे येते गंभीर आजाराची? तर डॉक्टर सांगतील तसं वागून आपलं तोंड आवरावं लागतं. बाकीचं नंतर होत राहील, पण आधी तब्येतीला सावरावं लागतं. गंभीर आजार नको असेल तर त्याला काही पथ्य असते. गंभीर आजार नको असेल तर त्याला काही पथ्य असते. तरेवाईकपणा न करता तुम्ही पाळलं तरच त्यात तथ्य असते. स्वभावात बदल नाही केला की अशा आजारात फसावं लागतं. स्वभावात बदल नाही केला की अशा आजारात फसावं लागतं आणि रोजच्या उचापती करायच्या सोडून काही दिवस घरी बसावं लागतं. <laughs> बरोबर आहे की नाही? आवडलं तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.